स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
पत्रकार धर्मानंद गायकवाड यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबावर एका पाठोपाठ एक अपघात होत आहेत. पत्रकार गायकवाड यांचे मोठे बंधू सुनील यशवंत गायकवाड सर यांचा हृदयविकाराच्या झटक्यानं आज मृत्यू झालाय. 7 नोव्हेंबर रोजी पत्रकार धर्मानंद गायकवाड यांचा अपघाती मृत्यू झाला होता. त्यानंतर 5 महिने उलटत नाही तर 8 मेला दिनेश गायकवाड यांचा मृत्यू झाला होता. त्यामुळे दोन गायकवाड कुटुंबियांची जबाबदारी मोठ्या भावाच्या खांद्यावर म्हणजेच सुनील यांच्यावर येऊन ठेपली होती. दरम्यान 1 वर्ष पूर्ण होत नाही तेच आता गायकवाड कुटुंबातील आधार असलेले सुनील गायकवाड सर यांचा देखील मृत्यू झालाय. कर्जत तालुक्यातील नेरळ राजेंद्र गुरुनगर येथे राहणारे सुनील यशवंत गायकवाड हे पेशानं शिक्षक असल्यानं सर्वजण त्यांना सर म्हणूनच बोलत असत. शुक्रवार 20 सप्टेंबर रोजी मध्यरात्री जेवल्यानंतर गायकवाड टीव्ही पाहत घरात बसले होते. पत्नी आणि त्यांचा मुलगा सोबत घरात असताना सुनील गायकवाड यांना रात्री 12 वाजण्याच्या सुमारास हृदयविकाराचा तीव्र झटका आला होता. कुटुंबातील मंडळींनी आजूबाजूला ओरड घातली, त्यावेळी स्थानिकांनी गायकवाड यांच्या मदतीसाठी धावत ताबडतोब रुग्णालयात हलवण्यासाठी प्रयत्न केला. बेशुद्ध अवस्थेत असणारे गायकवाड यांना वांगणी येथून बदलापूर येथे रुग्णालयात दाखल करण्यात येत असताना शरीराची कुठलीच हालचाल होत नसल्यानं डॉक्टरांनी सुनील गायकवाड यांना तपासणीनंतर मृत घोषित केलं. गायकवाड कुटुंबावर एका वर्षात 3 मोठे आघात झालेत. 4 भाऊ आणि मोठं कुटुंब असणारं गायकवाड कुटुंबात एका भावाचा सुरुवातीला 12 वर्षांपूर्वीच मृत्यू झाला होता. त्यानंतर त्या दुःखातून सावरत असताना अनेक संकटांना तोंड देत गायकवाड कुटुंब नेरळ शहरात स्थिरावलं आणि त्यांनी शहरात आपलं चांगलं नाव देखील कमावलं होतं. पत्रकार म्हणून धर्मानंद गायकवाड यांचं नाव होतं, तर आदर्श शिक्षक म्हणून सुनील गायकवाड यांना सर म्हणून एक प्रकारे पदवीच प्राप्त झाली होती. अनेक जण त्यांच्या हाताखाली शिक्षण घेऊन घडले होते, त्यामुळे सर म्हणूनच त्यांना बोललं जात होतं. दिनेश देखील त्यासोबत शांत स्वभाव म्हणून प्रचलित होता.
दरम्यान अनेक हाल अपेष्टा सहन करत सुनील सर यांनी आपल्या दोन भावांना शिकवलं, पायावर उभं केलं होतं. त्यातच पत्रकार धर्मानंद गायकवाड यांचा घरी परतत असताना 7 नोव्हेंबर रोजी कर्जत येथे वाहन अपघातात मृत्यू झाला. ही घटना सर्वांच्या मनावर आघात करणारी होती. परंतु गायकवाड कुटुंब कसंबसं सावरत असताना 6 महिन्यातच दिनेश गायकवाड यांचा देखील मृत्यू झाला. आज या घटनेला देखील 4 महिने उलटत नाही, तेच त्यांचे मोठे बंधू सुनील गायकवाड यांचा 21 सप्टेंबर रोजी हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाला. वर्षभरात गायकवाड कुटुंबावर काळानं घातलेली झडप यामुळे आता त्यांचा आधार देखील हरवला. सुनील गायकवाड हे शिक्षक होते, त्यातच ते शांत संयमी स्वभावाचे असून ते उत्तम तबलावादक असल्यानं आज शिक्षण क्षेत्राबरोबरच संगीत क्षेत्रावरही शोककळा पसरली आहे. सुनील सर यांच्या पश्चात पत्नी आणि 2 मुलं असून एक मुलगा डॉक्टर झालाय, तर दुसरा डॉक्टर क्षेत्रात आपलं पाऊल टाकत असताना घडलेली घटना वेदना देणारी आहे. आज त्यांच्या मृत्यूस्थळी आमदार महेंद्र थोरवे आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्याचबरोबर शिक्षक वर्ग देखील मोठ्या संख्येनं जमून श्रद्धांजली वाहण्यात आली. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.